ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे सामाजिक बांधिलकी के जपत केला वर्धापन दिन साजरा दिव्यत्वाची जिथं प्रचिती तेथे कर माझी जुळती या ब्रिद वाक्याचा बोध घेत गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्र राज्य उत्कर्ष पत्रकार संघाच्या वतीनं विविध क्षेत्रामध्ये निस्वार्थ सामाजिक कार्य करणाऱ्या अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा सन्मान करून त्यांच्या हातून यापुढेही असं समाज हिताचे सेवाभावी कार्य निस्वार्थ भावनेनं घडत राहावं यासाठी प्रोत्साहित करण्यात येतं वर्षी देखील शहापूर येथील वाफे गंगा देवस्थान येथील आगरी समाज हॉल या ठिकाणी उत्कर्ष पत्रकार संघाचा तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला कार्यक्रमादरम्यान शापूर तालुक्यातील जीवरक्षक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य सहाय्यक पोलीस निरक्षक छाया कांबळे महिला मंडळ अध्यक्षा संगीता घोलप डॉक्टर अशोक शेडगे वनाधिकारी सुनील भोंडिवले वैद्य सचिन भोईर शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू शिंगोळे रुपेश जाधव न्यू आयडियल स्कूलचे प्राचार्य अरुण भोईर डॉक्टर रमेश राठोड आजचा महाराष्ट्र न्यूजचे कार्यकारी संपादक महेश जाधव सामाजिक कार्यकर्ते सतीश सापळे यांना पत्रकार संघामार्फत सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं या प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य छावा ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ वाघ महासचिव राहुल रेडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया कांबळे प्रहार जनशक्ती पक्षाचे शापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे भाजपचे भूतप्रमुख कमलाकर घोलप डॉक्टर अविनाश बडिये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शापूर तालुका महिला अध्यक्षा रंजिता दुपारे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे सचिव अविनाश कापडणे सह पत्रकार संघाच्या इतर सदस्यांनी परिश्रम घेतला या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध सूत्रसंचालिका शिव व्याख्याती करुणा गगे यांनी केला ब्रेकिंग न्यूज मराठी शहापूर